हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक उपवासाची रेसिपी बघणार आहोत, सगळ्यांचा फेवरेट असा फराळी चिवडा. हा चिवडा घरी बनवायला अगदी सोपा असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 5 ते 6 काजू आहेत, 4-5 बदाम आहेत, थोडेसे शेंगदाणे आहेत, बेदाणे आहेत थोडेसे, 2 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, 1 चमचा साखर आहे आणि 1 चमचा मीठ आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. इथं मी 3 बटाटे खिसून घेतलेले आहेत. 3 मोठ्या साईजचे बटाटे होते आणि हे खिसून मी इथं मिठाच्या पाण्यामध्ये घातलेलं आहे. ठीक आहे, चला तर मग पुढची कृती बघून घेऊ. तर इथं मी बटाट्यातलं सगळं पाणी काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी बऱ्यापैकी नितळलेलं आहे. आता आपल्याला एक कापड घ्यायचं आहे स्वच्छ आणि त्याच्यावरती आपल्याला हा खीस आहे तो पसरायचा आहे आणि याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं शोषून घ्यायचं आहे. जेवढं मॉइश्चर ह्या खीसमधून निघून जाईल तेवढंच आपल्याला batatachya khis तळण्यासाठी सोपा जाणार आहे. त्यामुळे व्यवस्थित आपण पाणी सगळं पुसून घेऊयात. ठीक आहे, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे खीस आपला. आता आपण तळून घेऊयात. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण batatachya khis ह्याच्यामध्ये तळून घेऊ. खीस तेलामध्ये सोडताना थोडीशी काळजी घ्या, कारण की त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे, थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे तेल उडू शकतं. ठीक आहे, आता अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हा खीस तळून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत, पण खीस अजूनही मऊच आहे. त्यामुळे अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला खीस तळून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅस फ्लेमवरच आपल्याला खीस तळून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं की फुल फ्लेममध्ये आपल्याला वाटतं की खीस आपला कुरकुरीत झालेला आहे, पण जेव्हा आपण बाहेर काढतो आणि 5-10 मिनिटांनंतर खीस परत मऊ पडतो. ठीक आहे, तर आपल्याला अगदी लो फ्लेमवरतीच खीस हा तळून घ्यायचा आहे. बरोबर 8 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपण हा खीस तळलेला आहे. तर आता आपण हा खीस काढून घेऊ आणि बाकीचा खीसही तळून घेऊ. तर बाकीचा सगळा खीसही मी तळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आपले ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. तर सगळ्यात आधी इथं मी शेंगदाणे तळून घेणार आहे. गॅस फ्लेम लो असू द्यात आणि सगळे आपण हे जिन्नस तळून घेऊयात. अगदी 2-2 मिनिटांसाठी आपल्याला हे सगळे जिन्नस तळून घ्यायचे आहेत. तर आपले शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेले आहेत, खरपूस कुरकुरीत झालेले आहेत. आपण बाहेर काढून घेऊ. शेंगदाण्यानंतर आपण काजू तळून घेणार आहोत. काजू तर अगदी पटकन तळले जातात, त्यामुळे जास्त वेळ तेलात ठेवू नका, नाहीतर करपून जातील.
आता आपण बेदाणे तळून घेऊ. बेदाणे तळताना थोडंसं लक्ष द्या, कारण की एखादा बेदाणा फुलतो आणि बाहेर उडतो. ठीक आहे, तर बेदाणे तळून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बदाम तळून घेऊ. बदामही तळलेले आहेत. आता आपण मिरच्या तळून घेऊ. हिरवी मिरची मी घेतलेली आहे. जर तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. हा चिवडा उपवासासाठी बनवतोय. आमच्याकडे कढीपत्ता चालत नाही. जर तुम्हाला उपवासामध्ये कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही या चिवड्यामध्ये कढीपत्ताही तळून घालू शकता. तर मिरच्याही तळून झालेल्या आहेत. आता आपण चिवडा मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये सगळे तळलेले जिन्नस मी घातलेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये हे सगळं काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता टिश्यू पेपरवर अगदी कमी तेल लागलेलं आहे. हा चिवडा तेल अजिबात शोषून घेत नाही. तर सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रूट्स वगैरे हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये मीठ आणि साखर घालून देऊयात. जर तुम्ही हा चिवडा उपवासासाठी करणार नसाल तर तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला वापरू शकता, याने चव अगदी दुप्पट होते. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण साखर आणि मीठ घातलेले आहे. परत एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. बाहेर मार्केटमधला चिवडा आणण्यापेक्षा घरी चिवडा बनवलेला कधीही चांगला. तर आता मी तुम्हाला दाखवते आपला चिवडा किती कुरकुरीत झालाय ते. तर असा हा आपला क्रिस्पी फराळी चिवडा तयार आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे. ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.